हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हा, मी कोल्हापुराहून बोलते.
अरे वाह! बोला. <chuckles>
हा, मला अनुभव शेअर करायचा होता.
हां, हां, हां. सांगा, सांगा.
हा हा, आता करू शकते ना?
हो, हो. करा ना.
हा, मी स्वामी सेवेत 2-3 वर्षापूर्वी आले.
हं, हं, हं.
हा, मग आमच्या आमच्या शेजारी स्वामी सेवा दोघी जण करत होत्या.
अच्छा.
त्यांना 10 वर्ष, मुलगी पहिली मोठी होती, 10 वर्ष त्यांना बाळच राहत नव्हतं, म्हणून त्यांनी पौर्णिमेला गुरुवार पूजा करत होते सत्यनारायणची.
हां. अच्छा. हां, हां.
हा, तिला त्या वर्षातच राहिलं, मुलगा झाला तिला.
अरे वाह!
हा हा, आणि त्यांनी सत्यनारायणची पूजा करत होती दर पौर्णिमेला.
काय सेवा केली तिने? अरे वाह! खूप चांगली गोष्ट आहे.
हा, आणि त्याच्याच समोरची नवरा बायकोंची त्यांची एवढी भांडणं होत होती, घटस्फोटापर्यंत गेलत.
अय्या!
आणि त्यांनीच एकत्र येऊन 40 लाखाच वर्षात त्यांनी स्वामी सेवा करून घर बांधलं.
वाह! किती छान ताई.
हा, मग त्यांचं बघून माझी पण इच्छा झाली, करावं आपण, करावं आपण, घरासाठी मी केलत.
बरोबर. हं. हं.
तर माझं घर काय आजपर्यंत झालं नाही. माझ्या जन्मापासूनच इच्छा आहे माझं एक चांगलं मोठं छान घर व्हावं.
होणार ताई, फार लवकर होईल बघा.
आजपर्यंत मी 3 वर्षाला सेवा करतोय.
हं.
खरं अजून पण काय मी जे तुम्हाला म्हणतोय, जे आज हे करायचं म्हणजे आपण अनुभव शेअर करू, ती माझी इच्छाच पूर्ण होत नाही.
हां.
मग तुम्ही म्हणताय चॅनलवर अनुभव शेअर केला की इच्छा पूर्ण होते, तो आज योग आला.
हं. हां. हां, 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 हां. बघा. नाही आता ना ताई बघा, तुमचं लवकर घर होईल, तुम्ही लवकर अनुभव शेअर कराल बघा ताई.
हा हा हा. मी त्यांचं बघून 11 गुरुवार पण केलते.
हं.
मग माझ्याकडे 11 गुरुवारला फोटो सुद्धा नव्हता. माझ्याकडे पैसे नसतात त्यामुळे सासूबाई देत नसल्यामुळं फोटो बी नव्हता, काय नव्हता.
हं.
मला त्या मार्गशीर्षच्या गुरुवार दिवशी, त्या दिवशी अचानक मिस्टर म्हणाले की चल आपण देवळात फोटो घेऊन या गुरु स्वामींचा.
हां. हां. अरे वाह!
त्या दिवशी फोटो आला. मग मी वाचू काय, माझ्याकडे पुस्तक पण नव्हतं.
हां, हां, हां.
मग त्या दिवशी माझ्या मुलग्याला त्यांनीच इच्छापूर्ती झाली म्हणून त्यांनी पुस्तक पण दिलं, म्हणजे पुस्तक पण आपोआप आलं माझ्याकडे.
वाह! बघा ताई स्वामी आले तुमच्याकडे स्वतःहून.
हा हा, पुस्तक पण आपोआप आलं. मग मी भावाच्या लग्नात जरा अडथळे येत होते म्हणून मी 11 गुरुवारचे उपवास केलते ते.
वाह! हां, हां.
आणि ज्या दिवशी 11 गुरुवारचं उद्यापन होतं त्या दिवशीच माझ्या भावाच्या लग्नाची तारीख ठरली.
हं. वाह, वाह, वाह! किती सुंदर अनुभव.
हा, सगळे पूर्ण चांगले अनुभव, छोटे छोटे खूप अनुभव आले. खरं जे
आता तुम्ही घराचा पण अनुभव लवकर शेअर कराल बघा ताई.
हा हा. मग मी अशीच इच्छा केली, माझी मुलगी गेल्या वर्षी 10वीला होती.
हं. अच्छा. हां, हां.
मग म्हणलं मुलगीला डिप्लोमाला माझी लई इच्छा होती की आपल्याला शिकायला मिळणार नाही, माझी 12वी झाली आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां.
मुलगीचं डिप्लोमाला ऍडमिशन मिळालं की मी अनुभव शेअर करीन. खरं आम्ही 5 महिने मुलगीसाठी फिरलो, खरं मॅडम डिप्लोमाला ऍडमिशन झालं नाही तिचं.
अच्छा. हं.
हं.
3 महिने घरी होती. मग शेवटी आम्ही वर्षभर वाया जाणार ना मग तिचं घरी ठेवून.
बरोबर, बरोबर. हां.
मग शेवटी 11वी 12वी सायन्सला घेतलं ऍडमिशन.
हां. हां, हां, हां.
मग म्हणलं स्वामींची इच्छा आहे की आधी हाय ते अनुभव शेअर करतो, मग तुला नवीन देतो. अशी इच्छा असणार म्हणून म्हणलं.
हां, खरं आहे. नाही आणि 11वी-12वी करणं कधीही चांगलं ताई.
हा
त्यानंतर भले तुम्ही डिप्लोमाला ॲडमिशन घ्या. काय होतं मुलांचं बेसिक एकदम पक्कं होऊन जातं.
हा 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 आता आहे ते.
हां, मग त्यांना पुढचं शिक्षण कठीण नाही वाटत.
हा हा 80% पडलेले तिला, तरी पण तिला डिप्लोमाला मिळालं नाही त्यावेळी.
बघा. हां, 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 हां.
मग स्वामींची इच्छा असेल त्यावेळी कॉम्प्युटर इंजिनियर आम्ही करायचं म्हणत होतो.
हां.
खरं त्याच्यात पुढं स्वामींची इच्छा असेल की त्याच्यात स्कोप नाही, दुसरीकडे कशात तरी स्कोप असेल तिच्या नशिबाने.
हो. आता भरपूर वेगवेगळे आलेले आहेत.
हा.
एआयला भरपूर डिमांड आहे.
हो हो हो.
हां, कॉम्प्युटरला तर आहे, पण ते एक विशिष्ट काळापर्यंतच.
हा हा हा.
हं, होईल ताई सगळं छान होईल तुमचं.
हम्म.
मी शेअर करते हां ताई.
हा मग आज सासूबाई ते फोन करू देत नाही, फोन घेऊ देत नाही. आज त्या गेल्यात गावाला. पण म्हटलं फोन.
एवढं कडक आहे?
हो भरपूर कडक आहे.
आजच्या काळामध्ये अशा असतात सासवा?
हो हो. आ आई वडिलाशी पण बोलू देत नाही. मग त्या मग मी त्या बोलतात की काय ऐकून जुनी विचाराचे आहेत.
मग मिस्टर काही नाही बोलत त्यांना? हां. हां, हां, हां.
म्हणून आपलं त्या कामाला गेल्या की आपलं फोन लावून घ्यायचं माईला.
अच्छा, त्या जॉब करतात का?
हो बाहेर जातात स्वयंपाकाच्या कामाला.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा मग त्या नसले की तेवढं 4 दिवसात ना काय जेवली काय खाल्ली काय एवढंच विचारायचं आणि काय विचारायचं.
पण दुसरं काय असतं मुलींचं खरं आहे.
होय
आई-वडिलांचा नुसता आवाज ऐकला तरी त्या मुलीला बरं वाटतं.
बरं वाटत.
खरं आहे.
असे खूप छोटे मोठे अनुभव आले माझ्यामुळे. माझी वहिनी सेवेत आली, भरपूर जणांना सेवेत आणलं मी.
अरे वाह! नाही ताई तुमचं खूप चांगलं होणार बघा.
सगळ्यांची इच्छा पूर्ण झाल्यात.
तुम्ही लवकरच अनुभव शेअर कराल, घर झालं असं.
अ
मी शेअर करते हां ताई.
दोन आणि एक 6 महिन्यापूर्वी एक गुंठा जागा पण घेतली, लांब आहे खरं घेतली जागा.
हं.
20 वर्षानं 20 वर्षानं जागा तरी घेतली.
काही का असेना घेतली ना ते मोठं. हां, मग.
घराच कधी होते काय माहिती.
होईल, होईल. लवकर होईल ताई.
हा हा तुमचा आवाज पण खूप छान आहे हा मॅडम.
मी शेअर करते हां. <chuckles> हो.
<laughs> बर.
तुमचं पण छान आहे ताई. मी शेअर करते हां ताई.
हा हा हा. हा हा ठीक आहे.
आणि तुम्हाला नाव सांगायचंय का ताई?
नाही नाही, नाव सांगत नाही मी. परतच्या वेळी असं मुलीचा काय अनुभव आला तर मी सांगेन नाव.
हं, हं. हं. येणारच, येणारच. तो पण छान येईल, घराचा पण.
हा माझा मुलगा पण जरा अभ्यासात कमी आहे.
हां, हां.
माझ्या मुलगीचा अनेक सांगायचं तुम्हाला अनुभव म्हणजे पूर्व परीक्षेला 10वीच्या 2 विषयात नापास झालती ती.
अच्छा.
पूर्ण 2 विषयात नापास झाल्यावर पूर्ण टेन्शन आलं, कारण मुलगा जरा अभ्यासात कमी आहे, मुलगीच हुशार आहे जास्त.
अच्छा, अच्छा. हां, हां.
ही पण 2 विषयात नापास झाल्या म्हणजे पूर्ण टेन्शन आलतं. खरं तिनं महिनाभर अभ्यास करून कव्हर करून तिचं पडलेली होती गाडीवरनं, हाताला लागलेलं, मम्मा मला लिहायला आलं नाही म्हणली.
बापरे! हां. हां, हां.
एक महिना तिनं अभ्यास करून 80% मार्क पडले.
बघा किती छान. आहे स्वामींची कृपा.
होय ती स्वामी ती एक माळ जप करते, गुरुवारच मठात जाऊन येते, जरा लांब आहे आमच्या इथून.
अच्छा. हां, हां.
तिची मैत्रीण आणि ती किंवा सायकलीवरनं खरं जातीच.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मुलगाच जरा अभ्यासात कमी आहे.
तो कितवीला आहे आता?
आता 8वीला जाणार तो.
अच्छा. नाही, त्याला अभ्यासाला बसवायचं, त्याला स्वामींची पण सेवा करायला लावायची आणि ना त्याला जोरजोरात वाचायला लावायचं.
हा
तुम्ही ऐकायचं तो काय बोलतोय ते. कामं करता करता ऐकायचं.
हा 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 हा.
फार सुंदर होईल ताई त्याच्याने पण, त्याचं पण छान होईल बघा.
बर बर.
हां, मी शेअर करते हां ताई.
हा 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 हा, ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.